गाणं नको गाऊ बाई, गाणं नको गाऊ. पूर्वी एखादं गणित सुटत नसेल, सुटलं की किती छान वाटायचं ना तसं. हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नव्या दिवसाची नवीन सुरुवात. हां, ही बघा कशी खाऊ खात बसली आहे. चला आता मला बाप्पाची पूजा करायची आहे. आणि बघा आज बाप्पांना जास्वंदीचं फूल मिळालं बरं का, रोज येतंय झाडाला. <laughs> चला बाप्पा तुमच्यासाठी modak बनवायचे आहेत. आज तरी व्यवस्थित येऊ देत modak. गेल्या वेळेला पण थोडेसे बिघडले होते. तुम्हाला खायचेत ना? चला बाप्पासाठी modak बनवायचे, जमले पाहिजेत. ukdichemodak म्हणून म्हणते जमले पाहिजेत, गव्हाचे जमतात ना. चला मिशन modak सुरू झालेलं आहे. <laughs> सक्सेस सुरू व्हावं हीच इच्छा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उकड व्यवस्थित निघायला हवी ना, तरच ते modak व्यवस्थित होतात. म्हणजे गेल्या वेळेला तर असंच झालं होतं, म्हणजे जरा उकडमध्येच काहीतरी गडबड झाली होती. छान उकड काढली, पीठ चांगलं मळून घेतलं, जरा ह्यावेळेला चांगलं व्यवस्थितच मळलं, सॉफ्ट होईल इतकं मळलं. जास्त नाही बनवणार आहे, थोडेच बनवणार आहे. दोन कप तांदळाचं पीठ घेतलं आहे फक्त. सारण पण तयार आहे. म्हणजे त्या दिवशी गव्हाचंच मी बनवलं होतं, त्यातलं थोडं ठेवलं होतं, म्हटलं असे modak आपण ट्राय करायचे, आता बघूया. तर मी ते लाटून घेऊनच करणार आहे, मला जमेल की नाही असं वाटतंय. ठीक आहे, बाप्पालाच म्हटलंय बाबा येऊ देत मला ते modak करायला, खरंच देवा. <laughs> चला असू दे, श्रद्धा महत्वाची आणि आवडीनं काहीतरी बनवणं महत्वाचं. चुकलं काय, बरोबर आलं काय, सगळं चालतंय, हो की नाही? प्रयत्न करत राहायचे, प्रयत्न सोडायचे नाहीत. आम्ही सोडणार पण नाही. हो हो, चष्मा घालायला हवा होता, राहिलाय वाटतं. चला असू दे, एक करून बघते ट्राय. भगवान ganapati bappa morya, मंगल मूर्ती मोरया. <laughs> चला सारण भरूया.
हो, पडू नको रे बाबा. गच्च सारण भरले गच्च. हे सगळं येणं गरजेचं. ओहो माझ्या हा जरा कळ्या नाही झाल्या तरी चालेल, पण बाबा सारण फुटू देऊ नको. जरा जास्त झालं का? ganapati राया पडते मी पाया, काय मागू मागू. गाणं नको गाऊ बाई, गाणं नको गाऊ. <laughs> बघा बाई, जमलाय का, जमलाय का फायनली? असू दे, घरी टाकायचे सारण तर आपलं चांगलं आहे ना. बस चलो अभी बनाती हूँ मैं फटाफट, जो भी होगा देखा जाएगा. हे एखादा पदार्थ जमला बिघडला हे सगळे आपल्या मनाचे खेळ आहेत. बाप्पाला काय सगळं चालतं, त्याची सेवा महत्त्वाची, आवडीने त्याच्यासाठी काहीतरी गोडधोड करणं हे महत्त्वाचं. आणि हळूहळू हळू प्रयत्नांनी येतं. काय म्हणतात ना, प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. आता मी दरवर्षी हे ukdichemodak करायचं ठरवलं आहे, कारण मी केलेच नव्हते ना इतक्या वर्षात कधी, फक्त गव्हाचे. आता प्रयत्न सुरू आहेत तर जमतील हळूहळू आणि जमायला लागलेत असं मला वाटतंय बरं का. बघा आता वाफेवर ठेवलेत. फायनली बाप्पांसाठी modak तयार झाले आणि यावेळेला व्यवस्थित जमलेत असं मला तरी वाटतंय. माझ्या मनाचं समाधान झालेलं आहे. तर बाप्पांना आता नैवेद्य दाखवते. या बाप्पा modak खायला बघा कसे झाले, जमलेत थोडेफार. ganapati bappa morya. आणि मी एका मोदकाची टेस्ट करते, बघते कसं झालंय तो. बघूया कसे झालेत. यावेळेला काय झालं माहिती आहे, विशेष म्हणजे कवर त्याचं पातळ झालं. गेल्या वेळेला खूप जाड झालं होतं. हा हा जमले हो मला. <laughs> किती आनंद झालाय सांगू. <laughs> कळ्यांचा जरा प्रॉब्लेम आहे, त्याशा व्यवस्थित येत नाही, पण जे कवर आहे ना ते मस्त झालंय, सॉफ्ट झालं एकदम, छान झालंय. शाबाश प्रिया. <laughs> मला ना एखादा पदार्थ चुकला आणि परत आला ना की काय आनंद होतो. पूर्वी एखादं गणित सुटत नसेल, सुटलं की किती छान वाटायचं ना, तसं. बाप्पाचं नाव आणि खाते मी बघा. <laughs> बाप्पांचे लाड चालले आहेत आता, गौराई यायचे त्याची तयारी, ते सगळं साहित्य आता म्हटलं बघूया काय काय आहे ते. मी सगळं ते टेबलाखालीच काढून ठेवले आधी, जेव्हा गणपतीचं डेकोरेशन काढलं होतं ना खा कपाटातनं, तेव्हाच सगळं खाली काढून ठेवलं होतं. असे modak बनवून झाले, आता गौरीची तयारी, गौरी येणार ना, मग ते सगळं आता बघ बघितलं काय काय आहे, सगळं आता साहित्य काढून ठेवायचं, तयारीला लागायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी गेल्या वर्षी मी लालबागवरून ती नवीन त्याची सगळी बॉडी आणली होती ना गौरीची, जुनी होती ती माझी सगळी खराब झाली होती, ती ती नवीन आणली होती. तर यावर्षी ना गौरीला दागिने माझ्याकडे जे आहेत तेच मी घालते दरवेळेला, पारंपरिक जुने जसे जसे जमा केलेले तसं. पण यावर्षी नवीन दागिने आणलेले आहेत, मी नाही आणले, पाठवले आहेत स्पेशली गौरीसाठी. तर कुणी, तर तुम्हाला दागिने दाखवते आधी, कोणी पाठवले ते सांगतेच की आता. हा हा खूप सुंदर आहे, वा हे काय, हा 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 हे बघा, अजून मी ओपन पण नाही केले, म्हटलं गौ गौरीच्या दिवशी आणि बॉक्स ठेवला होता तसाच, बघितला, बघूनच वरूनच छान वाटलं. हा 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 बघा गौरीसाठी सुंदर असा हार आहे. त्याच्यानंतर हे काय आहे बरं, सगळे पॅकिंग आजच म्हटलं उघडायचं, तुम्हाला दाखवायच्या वेळेलाच. हा कंबरपट्टा आहे, वाव, हे बघा सुंदर आहे ना. यावेळेला गौरी माझी छान दिसणार आहे बरं का. हां हां हे काय आहे, गळ्यातला आहे, हा नेकलेस आहे तिच्यासाठी. हे बघा, मी लावून दाखवणार नाही कारण दे तिला घालायचं आहे, तिला सजवायचं आहे, तिचा मान आहे तो. जेव्हा गौरी सजेल नटेल, आम्ही तिला छान सजू तेव्हा तुम्हाला दिसेलच की. आता फक्त तुम्हाला असं दाखवते. त्याच्यानंतर ही आहे, अरे हे कानातले पण आहे, पूर्ण सेटच आहे हा सेममध्ये. पूर्वी माझ्याकडे कसं होतं, वेगवेगळं होतं, कानातले वेगळे, गळ्यातलं असं जसं जसं जमा केलं तसं पूर्ण एकच हा एकाच ह्याच्यामध्ये बघा छान असं सेट आलेलं आहे. हे झुमके आहेत, ओहो भारीच. आणि ही आहे बिंदीच आहे ना ही, येस. ए बाबा अशी पॅक केली तिची बिंदी. वाव, हे दागिने कोणी पाठवलेत माहिती आहे? सुनबाईने. सुनबाई म्हणजे आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की कोण सुनबाई, आकाशचा मित्र आहे ना त्याची मिसेस. दरवर्षी ती येते गौरी बसवायला. गेल्या वर्षी ती आली नाही, म्हणजे मीच तिला बोलवलं नाही. तर म्हणाली का मला तुम्ही बोलवलं नाही? म्हटलं अगं लहान बाळ आहे तुझं, तू कशी काय करणार? आणि पहिली कशी ती आमच्या बिल्डिंगमध्येच फर्स्ट फ्लोअरला राहत होती. तर मग मी नंतर ती दुसरीकडे राहायला गेली ना, थोडं लांब आहे. तर म्हटलं बाळाला घेऊन कशी असेल, बाळ लहान आहे म्हटलं. तर नाही म्हणाले तुम्ही मला बोलवायचं ना. मग तिने ह्या वर्षी ना गौरी यायच्या आधीच हे पाठवून दिलं होतं, जवळजवळ पंधरा दिवस आधीच हे दागिने. आणि ह्या विशेष म्हणजे काय, आता तो आकाशचा मित्र म्हणजे माझ्या मुलासारखाच, त्याची बायको म्हणजे माझी सूनच की, म्हणून मी म्हटलं सुनबाईने दागिने पाठवलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो सण आहे, कुठचाही सण असो, कुठल्याही धर्माचा असू दे, कुठल्याही भाषिक लोकांचा असू दे, प्रत्येक सण आहे ना हा कशासाठी केला आहे? माणसं जोडण्यासाठी, आनंद निर्माण करण्यासाठी. मग ती खरं तर आपल्या धर्माची नाही आहे, परंतु तिला किती आवड आहे बघा, ती तिच्या धर्माचाही खूप छान करते आणि हा आपला धर्म आहे याच्यातही तितक्याच आनंदाने सामील होते. ही गोष्ट मला त्याची खूप आवडते, म्हणून मी तुमच्यासाठी हे तुमच्यावर हे शेअर केलं. म्हणजे एकमेकांच्या धर्माप्रती आदर, रिस्पेक्ट असायला हवा. दुसऱ्याच्या धर्माला नावं नाही ठेवायची किंवा त्यांनी आपल्या ठेवलं तर आपलं वाईट वाटतं. प्रत्येकाला आपल्या धर्माचा अभिमान आहे, तसं तिलाही आहे. ती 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 दोन्ही करते, तिचा स्वतःचा धर्म पण इतक्या छान फॉलो करते आणि या धर्माचं पण, म्हणजे तिचा दृष्टिकोन बघा किती छान आहे, तो मला खूप आवडला. यावेळेला म्हटलं नाही ये मग आता तू ये, तिला हौस आहे, खूप हौस आहे, आवड आहे. म्हटलं ये ये म्हटलं, बाळाला घेऊन ये. आता झाली आहे मुलगी मोठी. आणि सांगण्याचा उद्देश हाच की हे सण समारंभ ह्याचं हे माणसा माणसांमधलं नातं घट्ट करण्यासाठी, माणसां माणसांमध्ये प्रेम निर्माण करण्यासाठी आहेत, जेणे ज्याच्यातनं काही आपण धर्म संस्कृती हे तेढ निर्माण करण्यासाठी नाही आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मला तर माझ्या ग्रुपमध्ये तर माहिती आहे, म्हणजे सगळ्या मैत्रिणी माझ्या, आम्ही वेगवेगळ्या भाषेच्या वेगवेगळ्या धर्माच्या आहोत आणि आमचा ग्रुप कसा छान आहे, त्या पण आता येतीलच. आणि मी काय आणलं गौरीसाठी तर साडी नवीन तिला नेसवायला. बघा ही साडी आहे, हे पण साऊथ सिल्कच आहे, पण मला खूप आवडली. डार्क ग्रीन आहे, त्याच्यावर अशा बुट्ट्या बुट्ट्या आहेत आणि असा तिचं काठ आहे. आता मी ओपन पण केली नव्हती, म्हटलं तुम्हाला दाखवतानाच हे करायचं. एवढी एकच गोष्ट मी ह्यावेळेला आणली साडी तिच्यासाठी म्हटलं. आणि हा तिचा असा पैलू आहे बघा सुंदर. आता गौरीला नेसवायची, नंतर कोण नेसणार सांगा बघ, ही गौरी. <laughs> तिला आणली की आपल्यालाच, पण तिचा आशीर्वाद म्हणून नेसायची. पहिली घडी ती मोडणार. सुंदर, मला खूप आवडलं बॉटल ग्रीन कलर. कारण मी विचार काय केला, हे जे तिने दागिने पाठवलेत ना ते त्याच्यावर मॅच झाले पाहिजेत अशा कलरची साडी घ्यावी, गोल्डन. आणि हे खूप सुंदर कॉम्बिनेशन दिसणार आहे असं मला तरी वाटतंय गौराईला. हे बघा ना, तर चला आता बाकीचं साहित्य पण आता बघितलं पाहिजे मला काय काय आहे, काय नसेल तर आणायला हवं मार्केटमध्ये जाऊन. गेल्या वर्षी मी तिला हे बाई पण भारी देवा ह्या चित्रपट आला होता ना मागच्या वेळेला, त्याच्या ट्रेंडिंगमधली असलेली ज्वेलरी आणली होती ही बघा अशी. आता यावेळेला ही वापरायची. मला तर ही टेम्पल ज्वेलरी आहे, मी तुम्हाला जी आधी दाखवली ना ती. हे सगळं आता ठेवते, समजा लागलंच तर. भरपूर सगळे बोरमाळ वगैरे काय काय तिचं आहे सगळं. ह्याच्यात काय काय सगळं डब्यात आता चेक करते आणि काय नसेल तर बघायला पाहिजे आता. त्यासाठी काय काय साहित्य आहे ते सुव्यवस्थित आहे का, म्हणजे काय म्हणतात ना, योग्य त्या कंडिशनमध्ये, काय खराब झाले का, काय नवीन आणावं लागेल का, हे सगळं जरा मी चेक केलं म्हणजे मग मला मार्केटमध्ये जाता येईल. आणि आता अहो येतीलच.
काय नाही.
हे कुठे ठेवू सांगा ना, तर परत हरवायचं.
अं, त्या ड्रॉवरमध्ये टाक खाली.
इथे जागा नाही.
हे काय ह्याच्यात काय?
हाय, बापाला modak केले उकडीचे मी.
अरे वा, ukdichemodak. हे घे.
अहोंनी समईतल्या वाती व्यवस्थित केल्या की आले की चैन नाही पडत ना, काहीतरी बाप्पासाठी करावं असं त्यांना वाटतं ना. ते दिवसभर घरी नसतात. चहा नाश्ता दिला आणि modak पण दिला त्यांना, तर त्यांना खूप आवडला. म्हणाले वा वा जमला. <laughs> थोड्याशा गप्पा केला, कारण संध्याकाळी पण कोण ना कोणतरी दर्शनाला ganapatiच्या येतच असतं ना. नंतर आरती करायची, आकाशच्या मित्राचे आईवडील यायचे, असं कोण ना कोणतरी येतच राहतं, हे चालूच राहतं. ते काही मी शूट करणार नाही, कुणाला आवडतं कुणाला नाही. माझ्या मैत्रिणी आले की मी ते शूट करते. तर आजचा व्हिडिओ याच नोटवरती एंड करते. आता उद्या गौरी येणार आहेत, मग आपण भेटूया आमची गौरी बघायला नक्की या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हो, ज्याने कोणी अजून चॅनल सबस्क्राईब करायचं असेल त्याने जरूर सबस्क्राईब करा. Bye bye.